जय श्रीराम. 22 तारखेला अयोध्येत राम प्राण प्रतिष्ठापना होत आहे. जगभरामध्ये, देशभरामध्ये भरगच्च कार्यक्रम होत आहे. लातूरचे खासदार सुधाकरराव शृंगारे हे वेगवेगळ्या पद्धतीनं राष्ट्रपुरुषाच्या, थोर पुरुषाच्या कार्यक्रमाचं नियोजन करतात. त्याच प्रकारे अहमदपूर येथे खासदार सुधाकररावजी शृंगारे यांच्या प्रेरणेतून भव्य दिव्य राम दरबार अहमदपूर वरून गावाला जात असताना त्या ठिकाणी उभारला आहे. आज त्या ठिकाणी यज्ञ झाला, आरती झाली आणि लाखो लोकांनी हे पाहण्यासाठी गर्दी केली होती आणि अत्यंत समाधान वाटावं अशा प्रकारचा हा सोहळा, हे नियोजन खासदार सुधाकरराव शृंगारे यांच्या प्रेरणेतून निर्माण केलेलं आहे. त्याचबरोबर प्रसाद वितरणही होत आहे आणि या कार्यक्रमात भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीपरावजी देशमुख मालक, त्याचबरोबर भाजपचे प्रवक्ते आणि अहमदपूर तालुका प्रमुख विनायकरावजी हाके, गणेश हाके, तसंच अरविंद पाटील निलंगेकर, त्याचबरोबर गिरी सिद्धार्थ सूर्यवंशी अशा प्रकारे भाजपचे प्रमुख कार्यकर्ते होते. भव्य दिव्य श्रद्धा भक्तीपूर्वक यज्ञ झाला, आरती झाली आणि याची देही याची डोळा Marathwada Netaचे कॅमेरामन चौधरी यांनी टिपलेले हे दृश्य आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
नमस्कार, आता आपण आहोत अहमदपूर येथील जो राम दरबारचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी भव्य दिव्य अशा प्रकारची छायाचित्र काढण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आपण जर पाहिलं, पंतप्रधान नरेंद्र मोदी, खासदार शृंगारे आणि जिल्हाध्यक्ष यांची या ठिकाणी आपल्याला मोठी मोठी आणि रामाचं तैलचित्र दिसत आहे आणि त्याचबरोबर हजारोच्या संख्येने लोक या ठिकाणी ही रांगोळी पाहण्यासाठी येत आहेत. ही एक अभूतपूर्व अशा प्रकारचा अशा प्रकारचा राम दरबार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मित्र हो, जे जे नवं ते लातूरात हवं म्हणत असताना लातूर जिल्ह्यातील अहमदपूर येथे हा आगळा वेगळा देखावा.
काय नियोजन केलं होतं, काय संकल्पना आहे की ज्या अनुषंगाने आपण 2,30,000च्या दिव्याच्या माध्यमातून
या ठिकाणी रांगोळी स्थापन झालेली आहे या ठिकाणी आणि रामाचं लक्ष्मण आणि सीता, माता सीता यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आम्ही दिव्याच्या माध्यमातून स्थापन केलेली आहे. तर मला सांगावंसं वाटतं की जे प्रतीक्षा होती 500 वर्षापासून की रामाचं मंदिर झालं पाहिजे, येणाऱ्या 22 तारखेला रामाचं मंदिर तयार होऊन पडलेलं आहे. फक्त त्या ठिकाणी रामाची प्राणप्रतिष्ठा त्या ठिकाणी आपला कार्यक्रम होणार आहे. तसंच ह्या ठिकाणी 22 तारखेला त्याच पद्धतीने ह्या ठिकाणी हेलिकॉप्टरच्या द्वारे 22 तारखेला ह्या ठिकाणी त्याच पद्धतीने त्या ठिकाणी त्याच्यावर पुष्पवृष्टी होणार आहे. तर मला त्या ठिकाणी आपल्याला सांगावंच वाटतं की आपली संस्कृती आहे, रामानं कसं वागलं, रामानं काय आपल्याला ज्ञान दिलं, त्या पद्धतीनं आपण त्यांचं ज्ञान पुढं चालवलं पाहिजे. आपल्या पिढीला ती राम कळले पाहिजे, राम सीता हनुमान हे कोण होते आपल्या पिढीला पुढच्या कळलं पाहिजे, ज्ञान मिळालं पाहिजे, नॉलेज मिळालं पाहिजे. म्हणून आम्ही एक संकल्पना ही पुढच्या पिढीला कळावं, लोकांना कळावं, आपल्या प्रजेला कळावं म्हणून या ठिकाणी आम्ही तो उपक्रम घेतला. मला तुमच्या चॅनलला खूप शुभेच्छा द्यायच्या, आपण त्या ठिकाणी आलात, माझी मुलाखत घेतला त्याबद्दल धन्यवाद. तुमचा.
जनतेला काय काय संदेश देणार आहात या निमित्तानं?
त्यानिमित्तानं जनतेला हेच संदेश द्यायचा आहे की आज सगळ्यांनी रामासारखं वागावं. अन्याय जो राम अन्यायाविरुद्ध उठला, ज्या स्त्रीला बिलकुल रामराज्यामध्ये जे वागणूक मिळत होती तशीच ह्या जमान्यामध्ये राम स्त्रीला त्या ठिकाणी वागणूक मिळाली पाहिजे. आज रामान घडलंच कशामुळं? सीतेचं अपहरण केल्यामुळं रावणानं त्या ठिकाणी रामान घडलं. तसं आपल्या देशामध्ये तसला प्रॉब्लेम होऊ नये त्यासाठी मी ह्या ठिकाणी जनतेला सांगू इच्छितो, येणारे दिवस नक्कीच रामराज्य येईल या उद्याच्या काळामध्ये, एवढंच ह्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो.
येणाऱ्या काळामध्ये रामराज्य येईल अशी भावना लातूरचे खासदार सुधाकर शृंगारे यांनी.
खासदार साहेब, या ठिकाणी आपण अत्यंत कल्पकतेनं या ठिकाणी हा राम दरबार सीता या ठिकाणी केलेला आहे. तर या ठिकाणचे कलाकार हे नेमकं कुठून आणलेले आहेत आपण?
मी बिलकुल आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की हे सगळे जी या ठिकाणी कलाकार जे आणलेले आहेत ही रामाची मूर्ती स्थापन करण्यासाठी या ठिकाणी सगळे हे मुंबईचे कलाकार होते, काही स्थानिकचे थोडेफार मदतीला घेतले होते, सगळे मुंबईहून कलाकार स्पेशल आलेले या ठिकाणी आहेत.
अच्छा,
त्यांच्या माध्यमातून ही रांगोळी या ठिकाणी.
अच्छा, आता आपण हे 2 लाख दीप जे लावणार आहात ते दररोज लावणार का 22 तारखेला लावणार?
30,000
नाही, दीप नाही आहे ते.
हा हा
नाही नाही दीप नाही लावणार आपलं, फक्त त्या ठिकाणी श्रीराम
हं.
हा, ज्या ठिकाणी श्रीराम आहे त्या ठिकाणीच दीप त्या ठिकाणी दिवे लागले जातील आणि असंच हा राहील रांगोळी.
अच्छा,
त्यानंतर दीप हे होणार नाही. मला ह्याच्यामध्ये आपल्याला सांगायचं की आपल्याला दिव्या
आपण नेमकं जिल्हाभरामध्ये आणि अहमदपूरमध्ये नेमकं कोणकोणते कार्यक्रम आयोजित केलेले आहेत?
जिल्ह्यामध्ये तर सगळ्याच जण ह्या ठिकाणी आपण सगळे मंदिर आम्ही साफ करत आहोत. जे जवळजवळ 3000 मंदिर आम्ही ह्या ठिकाणी साफसफाई केलेली आहे. बुद्धविहार आम्ही त्या ठिकाणी साफसफाई केलेलं आहे. आज आपले जे जे मंदिर स्वच्छ करण्याचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे आणि रामाचं एक सगळ्याला एक संदेश, आपला भारत स्वच्छ क्लीन कसा असावा, एक आमचं माध्यम आहे ह्या ठिकाणी सांगण्याचं. तर देश स्वच्छ राहावा, या ठिकाणी सगळे मंदिरं स्वच्छ राहावीत, ही आमच्या ह्या मोदी साहेबांची संकल्पना आहे, माझी संकल्पना आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी आम्ही सगळं उद्यापासून आम्ही कालपासून आम्ही चालू केलेलं आहे. सगळे मंदिरं साफ होतील एवढ्याच ठिकाणी. त्या
धन्यवाद साहेब. खासदार साहेब, आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं वेगवेगळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असेल, शिवजयंती असेल किंवा या ठिकाणी राम दरबार हा अत्यंत कल्पकतेनं आणि लातूरामध्ये कोणत्याही नेत्याला जे जमू शकलं नाही ते तुमच्या माध्यमातून आगळ्या आणि वेगळ्या पद्धतीनं तुम्ही करत आहात. आणि रामाचरणी लोकांची हीच प्रार्थना आहे की पुन्हा खासदार साहेब, पुन्हा खासदार आणि मंत्री व्हावेत आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी रामासारखं सत्यवचनी राहून काम करावं, हीच Marathwada Netaच्या वतीनं आपल्याला शुभेच्छा देतो. आपण बोललात त्याबद्दल धन्यवाद.
त्या पत्रकार बांधवांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. हा कार्यक्रम घराघरामध्ये पोहोचवला आणि मान्य श्री सुधाकरजी शृंगारे साहेब यांच्या लंबी वेदीवर सुद्धा आपण हे पाहू शकता. सर्व पत्रकार बांधवांचे, मीडियाचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो की आपण आजचा हा कार्यक्रम घराघरामध्ये पोहोचवलात. प्रत्येकाची नावं घेणं अशक्य आहे, मात्र आपण स्वतः परिचित आहात, त्यामुळे आपला माईक बघितला आणि तुम्हाला बघितलं की सगळ्यांचा परिचय सहज होऊन जातो. त्यामुळे मी प्रत्येकाची नावे घेणार नाही, मात्र आपण हा कार्यक्रम यशस्वी केला त्याबद्दल सर्व पत्रकार बांधवांचे, मीडियाचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर सर्व कलावंतांचे मी आभार व्यक्त करतो. आणि यानंतर गाण्यासोबत आपण या चित्राचं दर्शन घेऊया. पुन्हा एकदा मी मान्यवरांचे आभार व्यक्त करतो ज्यांची संकल्पना राहिलेली आहे. श्री रामप्रभूंच्या अयोध्या येथे जे मंदिर बनत आहे त्याचं औचित्य साधत इथे 2,30,000 दिव्यांचं दिव्य चित्र श्री रामप्रभू सीतामाता पवनसुत हनुमान यांचं या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. दिव्य चित्र सर्वांसाठी आता इथून पुढे 3 दिवस खुलं करण्यात आलेलं आहे आणि 22 तारखेला सकाळी आपण सर्वजण 10:30 वाजता या ठिकाणी येणार आहोत. परत एकदा असाच ऐतिहासिक क्षण आपण अनुभवणार आहोत. आणि त्यासोबतच आज ज्यांची ही संकल्पना राहिलेली आहे अहमदपूर वासियांकडून मी माननीय श्री सुधाकरजी शृंगारे साहेब यांचे आभार व्यक्त करतो. तसेच या संकल्पनेनं सदैव हातभार लावण्याचं काम ज्यांनी केलंय मान्य श्री दिलीपरावजी देशमुख साहेब म्हणजेच मालक, तसेच मान्य
एक आगळा आणि वेगळा देखावा हा अहमदपूर अर्थात राजूरमध्ये उभा करण्यात आलेला आहे आणि या संपूर्ण उत्सवाचं जे चित्रण या ठिकाणी आपल्याला समोरच्या फलकावर पाहायला मिळत आहे.
पाटील निलंगे, तसेच मान्य त्या सर्व आभार व्यक्त करतो. औपचारिक कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. मात्र अर्पण आपल्यासाठी पुढे करण्यात आला आहे. पुन्हा एकदा सर्व रामभक्तांचे मनपूर्वक आभार. बोलो जय श्रीराम.
ते राम सीता या ठिकाणी आहे आणि अशा प्रकारे हजारोच्या संख्येनं लोक या ठिकाणी आलेले आहेत.
आणि यानंतर साऊंड ऑपरेटर यांना विनंती करतो की आपण आपलं गीत या ठिकाणी सुरू करावे. धन्यवाद. विशेष
एक अहमदपूरकरांना एक वेगळी मेजवानी
ही कला सादर दिग्दर्शक यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
आणि माहिती मिळत आहे. मित्र हो, महाराष्ट्रातून हजारो लोकांनी येऊन या देखाव्याचा लाभ घ्यावा अशाच प्रकारचा हा आगळा आणि वेगळा देखावा आहे. धन्यवाद.